नमस्कार बे पोट्टो, तुम्हाला वाटन का मास्तर का नवीन विषय घेऊन आलाय. आज होळीचा दिवस आहे, सर्वांना होळीच्या भरभरून शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी आणि यशाचे कीर्तीचे असे भरभरून रंग उधळू दे आणि पैशाची बौछार तुमच्या आयुष्यात होऊ दे म्हणून आजचा व्हिडिओ आहे भारतीय शेअर मार्केटवर. सध्या शेअर मार्केट गब्ब्यात चाललं. शेअर मार्केट गब्ब्यात का बरं चाललं याचे कारण मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले. शेअर मार्केट वारंवार पडून राहिलं, पण वारंवार शेअर मार्केट पडत असताना नवीन इन्व्हेस्टर लोक जे आहे, ज्याले वाटते का मले शेअर मार्केट समजलं पाहिजे, मी शेअर मार्केटमध्ये काही शिकलो पाहिजे ना पैसे इन्व्हेस्ट केले पाहिजे, अशा लोकांसाठी गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. मागच्या लेक्चरमध्ये मी हे तुम्हाला सांगितलं का आता जो शेअर मार्केटमध्ये गब्बा पडला तो कशामुळे पडला, त्याला जबाबदार कोण आहे आणि आता नेहमी शेअर मार्केटमध्ये चढ उतार चालू असते. पण मागच्या 6 महिन्यात ज्यानं अकाउंट काढले आहे ते पुरे गब्ब्यात गेले आहे. त्याला अशी भीती वाटून राहिली का आमचे पैसे निघन का नाही निघन. पण चांगल्या कंपन्यात टाकले असेल तर पैसे निघन. थोडीशी वेट अँड वॉच करा, त्याला वर्ष लागू शकते पुन्हा मार्केट रिकवर व्हायले. पण मार्केट आता अजूनही गब्ब्यात जाणं चालूच आहे, टप्प्याटप्प्यानं चांगलं. आता मागच्या म्हणजे या हप्त्यात इंडियन शेअर मार्केट कालपर्यंत पुन्हा 600 अंकानं सेन्सेक्स आणि जवळपास, ठीक आहे, 200 225 अंकानं, ठीक आहे, नॅशनल स्टॉक एक्सचेंज गड्ड्यात गेलं. मग सर अशा वेळेस आम्ही का करायचं, नवीन लोकांनी का करायचं? काही नाही, सध्या तुम्ही पहिले खालतं लिंक दिली आहे, कोणत्याही शेअर मार्केटमध्ये पैसे टाकायचे आहे, शेअर घ्यायचे आहे, डीमॅट अकाउंट पाहिजे. तुम्ही पहिले खालतं डीमॅट अकाउंटची लिंक दिली आहे, त्याच्यावरून तुम्ही एक अँजल वनचं ॲप्स येते ते डाउनलोड करा. ते डाउनलोड करायला गेले, उघडलं का तुम्हाला मोबाईल नंबर नाव विचारते, तो टाका. तो टाकला का मग त्याच्यावर येते आधार कार्ड टाका, पॅन कार्ड टाका, ठीक आहे, बँक पासबुकचे क्रॉस केलेला चेक टाका, त्याची डिटेल टाका, बँकेचे, ठीक आहे, IFSC code, account number टाका, ही सर्व माहिती टाका. त्याच्यानंतर व्हेरिफिकेशनसाठी 10 सेकंदाचा व्हिडिओ मागते किंवा फोटो मागते आणि मग 2 दिवसानं व्हेरिफिकेशनसाठी कॉल येते. ही डीमॅट अकाउंट काढायची प्रोसिजर आहे. एक वेळा डीमॅट अकाउंट काढलं, अँजल वनचं ॲप डाउनलोड करायचं आणि त्याच्यावरून शेअर घ्यायचे. शेअर खरेदी करायसाठी पहिले आपल्या बँकेच्या अकाउंटमधून पैसे डीमॅट अकाउंटवर घ्या लागते. ठीक आहे, ते डीमॅट अकाउंटवर पैसे घेतले का मग तुम्हाला शेअर घेता येते. ठीक आहे, आता तुम्हाला मी सांगून राहिलो, काही प्रॉब्लेम आला टेक्निकल तर ठीक आहे, खालतं नंबर सुद्धा दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. पण एक काम करा, सध्या शेअर मार्केट पडून आहे, भारताचं शेअर मार्केट या भारतातल्या प्रत्येक माणसाची पैशाची ताण भागू शकते इतकं सुंदर मार्केट आहे.
पण मार्केट गड्ड्यात गेलं आणि एखादा त्याच्यात नुकसान झालं तर तो बोंबलत सांगते लोकायले का शेअर मार्केट बेकार आहे. पण मी शेअर मार्केटमध्ये पैसे टाकत असतो. मी टाकतो म्हणून टाका असं अजिबात म्हणत नाही. मी घ्या शेअर, तेच शेअर तुम्ही घ्या असं म्हणत नाही. शेअर मार्केटचा पहिले 1-2 महिने अभ्यास करा आणि मग शेअर मार्केटमध्ये पैसे टाकणं सुरू करा. इक्विटी मार्केटमध्ये पैसे टाका, इंट्राडे खेळू नका. नवीन लोकांना इंट्राडेच्या मागं लागू नका. इंट्राडे हे तुम्हाला जुव्यासारखं वाटू शकते आणि तुम्ही एका वेळेस गब्ब्यात जाऊ शकता. लय लोकांना सुरुवातीलाच इंट्राडे खेळणं सुरू केलं, ते गब्ब्यात गेले, लोकांना सांगत फिरत आहे शेअर मार्केट खराब आहे. पण मी कमावलेल्या पैशावरून सांगून राहिलो आणि मी केलेले व्हिडिओ जे आहे ते व्हिडिओ अनेक लोकांनी पाहिले आणि शेअर मार्केटचे डिमॅट अकाउंट काढले आपल्या लिंकवरून आणि इन्व्हेस्ट करणं चालू केले. मला एक दिवस ट्रेनमध्ये, ठीक आहे, एक मुंबई पोलीसचा कर्मचारी भेटला. "अरे कराय सर होय का?" म्हणे. आता ते मी विदर्भमध्ये बसलो होतो, ते ठाण्यापर्यंत अपडाऊन करत होते, ठीक आहे, विदर्भनं. म्हणजे ते पोलीस होते तर ते त्यांना, ठीक आहे, स्लीपर कोचमध्ये येऊन आपले बाथरूम पाशी थांबायचे आणि ते, ठीक आहे, तिकडे खूप गर्दी राहत होती लोकलच्या ट्रेनमध्ये, म्हणून या ट्रेनमध्ये ते प्रवास करत होते. मग ते मला भेटले तर ते मला म्हणे का, "सर, तुमचे अकाउंट पाहून मी शेअर घेतले." तो म्हणे, "सर, IRFC म्या 2 लाखाचे शेअर घेतले." अरे बापा म्हणलं, का भाव घेतले? तर सर म्हणे, IRFC जेव्हा ह्या शेअर 46 रुपयाचा होता तेव्हा घेतला. आता म्हणे सर, ह्या शेअर 300 रुपयावर गेला आहे. आता तो IRFCचा शेअर पुन्हा 125 रुपयावर वापस आला आहे. असे, हो, 200 का 300 रुपयावर काहीतरी गेला आहे म्हणे. तर असे अनेक शेअर आहे का जे चांगले आहे, ठीक आहे, चांगले आहे. 1,76,000 करोड, 1.5 लाख करोड, 1.75 लाख करोड असे मार्केट कॅप असणाऱ्या कंपन्या आहे, ज्या ब्रँडेड कंपनी आहे. एक मिड कॅप कंपनी असते, मिड कॅप म्हणजे मध्यम दर्जाच्या कंपन्या, एक असते लार्ज कॅप बम, ठीक आहे, मार्केट कॅप असणाऱ्या कंपन्या आणि एक असते स्मॉल कॅप. स्मॉल कॅप म्हणजे त्या कवाय गड्ड्यात जाऊ शकते, रिस्की असते, तुम्हाला मसनात नेऊ शकते. आणि त्याचा, ठीक आहे, शेअर बी 100 रुपये, 150 रुपये, 50 रुपये, 60 रुपये. चिल्लर धंदे करायचे नाही, भिकारचोट शेअर घ्यायचे नाही, पेनी स्टॉक 10 रुपयाचा, 20 रुपयाचा, 25 रुपयाचा या धंद्यात लागायचं नाही. पण ब्रँडेड कंपनी आहे, जसं IRFC आहे. IRFCचा लॉंग फॉर्म आहे इंडियन रेल्वे फायनान्शियल कॉर्पोरेशन, भारत सरकारची आहे. सेल आहे, गेल आहे, भेल आहे, IOC आहे. तर आता मार्केट खाली खाली चाललं, याचा फायदा सर्वाले व्हायला पाहिजे. म्हणून जे लोक सध्या ज्यायले असं वाटते का मी शेअर मार्केटमध्ये पैसे टाकायला पाहिजे, कोणते पैसे शेअर मार्केटमध्ये टाकायला पाहिजे हे बी महत्वाचं आहे. जे पैसे एखाद्या प्लॉट घ्यायचा आहे पण महिन्याभराने विक्री करायचे आहे, चोट्टे आहेत, हे पैसे शेअर मार्केटमध्ये टाकू नको. उद्या परवा बहिणीचा हुंडा द्यायचा आहे, त्यासाठी आणले, ह्या चोट्ट्याने शेअर मार्केटमध्ये टाकले, असे धंदे करायचे नाही. लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करायची आहे का, ठीक आहे, कमीत कमी 3-4 वर्ष तरी पैसे काढता नाही आले पाहिजे, अशी व्यवस्था लावून ठेवायची. ठीक आहे.
कमीत कमी, ठीक आहे, 3 वर्ष पैसे काढायचं कामच नाही पडलं पाहिजे अशी. पण ज्या काही लोक लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट करतात, 15-15, 20-20 वर्ष शेअर मार्केटमधून पैसे काढत नाही, ते तर मालामाल होते भाऊ. आता एक स्टोरी वाचली म्या का रिलायन्स इंडस्ट्रीचे शेअर, ठीक आहे, 300 रुपयाचे शेअर घेतले, 10 रुपयाचा एक शेअर होता. 300 रुपयाच्या शेअरची किंमत आता किती झाली असन, तर त्याले ते घरी कागद दिसले रिलायन्स इंडस्ट्रीचे. ते शेअर घेतले होते केव्हा? ते शेअर घेतले होते, ठीक आहे, 1992च्या तेवढ्यात. आता शेअरची प्राइस आहे 11,80,000 रुपये. 300 रुपयाचे शेअर 11,80,000 रुपयात झाले. ठीक आहे, याचं प्रॉफिट किती? ए भाऊ, याचं प्रॉफिट किती? तर याचं प्रॉफिट 33,800% प्रॉफिट झालं त्या माणसाले. 33,800% प्रॉफिट म्हणते का बी आले 300 रुपयाचे 11,80,000. हे आता त्याला कागद सापडले तर भेटले. अशा स्टोऱ्या खूप लोकांच्या आहे. ज्याले पहिलेपासून शेअर मार्केट आमच्या मायबापाले समजत नव्हतं. ठीक आहे, आमच्या मायबापानं वावरात पैसे टाकण्यापेक्षा, इकडं तिकडं टाकण्यापेक्षा असं वाटते का शेअर मार्केटमध्ये टाकले असते तर आता कुठच्या कुठं असतं. ठीक आहे, अशा अनेक आहे, म्हणजे अनेक स्टोऱ्या सांगता येईल. जसं का आता, ठीक आहे, आयसर नावाची कंपनी आहे जी बुलेट बनवते. 2000 साली बुलेट बनवणारी कंपनीनं जर बुलेट विकायला काढली तर 1,20,000ची होती. आता ते बुलेट 20-22 वर्षानं विकायला जातो म्हणलं तर ते ढोबळ, ठीक आहे, 50,000चं बी खपणार नाही. मग आता बुलेट एका माणसानं बुलेट गाडी घेतली 2002 साली, एका माणसानं 1,20,000चे आयसर त्या बुलेट कंपनीचे शेअर घेतले. ज्यानं 1,20,000चे शेअर घेतले, आता त्या पठ्ठ्याचे 25 वर्षानं पैसे कमीत कमी 3 ते 4 करोड रुपये झाले आहे. ए भाऊ, 1,20,000चे 3 ते 4 करोड झाले आहे. हा एवढा डिफरन्स आहे मोठा, हे तुम्ही समजून घ्या. मी हवेत गोष्टी नाही करून राहिलो. तुम्ही शेअरची प्राइस पहा, आयसर कंपनीची 2002 साली किती होती आणि आता किती आहे, त्याची तुलना करा, तुम्हाला लगेच कळेल. ठीक आहे, शेअरमध्ये असेच पैसे गुंतवा जे लगेच तुम्हाला कुठं काम नाही. बचतीचे पैसे गुंतवायचे आहे, ठीक आहे, बचत FD मध्ये टाकायचे आहे, तुम्ही शेअर मार्केटमध्ये टाकू शकता. कोणालाही विचारून शेअर मार्केटमध्ये पैसे टाकू नका, कारण तुमच्या कष्टाचे रक्ताचे पैसे आहे, हे मला वारंवार सांगायचं आहे. आजचा व्हिडिओ याच्यासाठी आहे का सर कोणते शेअर चांगले आहे, ठीक आहे, आणि शेअर तर तसे लय चांगले आहे, पण मी तुम्हाला आता हल्ली लेटेस्टमध्ये, ठीक आहे, तुम्हाला काही शेअर सांगतो. ठीक आहे, आता हे पहा, ठीक आहे, टाटा स्टीलचा शेअर आहे. आता टाटा स्टील म्हणजे टाटा स्टील, ठीक आहे, लोखंड बनवते. ह्या शेअर आता हे हप्त्याभराच्या अगोदरचे स्क्रीनशॉट आहे. आता हे जे व्हॅल्यू आहे 1 रुपया 38 पैसे, हे आता 1 रुपया 30 पैशावर आली आहे. एवढा शेअर खाली पडला आहे, 180 रुपयाहून खाली आला. VBL नावाची कंपनी आहे, ठीक आहे. आता हे काही कोका कोला, पेप्सी अशा कंपनीले जे कच्चा माल लागते ते पुरवते, ठीक आहे. हे खतरनाक आहे. हिचा शेअर हा 700 रुपयाले टच केला. 700 रुपयाले टच करून ह्या भाऊ सरळ आला. आता ह्या शेअर आला 430 रुपयावर. 430, 420 रुपयाचा VBLचा शेअर आहे सध्या, घेऊन घ्या. आता हे जे भाऊसाहेब कंपनी खतरनाक कंपनी आहे, हे जेव्हा खाली आली होती तेव्हा म्या घेतली आणि जेव्हा इथं गेला आताही वाढूनच राहिला. आता ह्या 600 वर शेअर गेला. म्या जवळपास 450 घेतला तर 150 रुपये मुनाफा कमावला, इकून टाकली. आता मी इकून टाकले, प्रॉफिटमध्ये जेवढे होते, मार्केट गड्ड्यात चाललं म्हणलं फुकून टाका. म्या 1.25-1.5 लाख रुपये काढले 5-6 लाखावर आणि शांत बसलो. म्हणजे 5 लाखावर 1,40,000 कमावले, गुपचाप बसलो. मग दुसरे शेअर घेतले, ठीक आहे. हे मी तुम्हाला स्क्रीनशॉट हे माझ्या, ठीक आहे, पोर्टफोलिओ मधले मी शेअर दाखवून राहिलो. ठीक आहे, MXC नावाची कंपनी आहे, मल्टी कम्युनिटी एक्सचेंज, खतरनाक आहे. मग CD, ठीक आहे, CDSL हे कंपनी, ठीक आहे, हे खतरनाक. NSDL, ठीक आहे, या ब्रँडेड कंपनी आहे भाऊ, जबरदस्त, ज्या तुम्हाला प्रॉफिट दिन म्हणजे दिन, ठीक आहे. मग फक्त शेअर घेताना एवढं लक्षात ठेवायचं, जे पडले आहे ते घ्या चांगल्या ब्रँडेड. टायटनचा शेअर आहे, टायटनचा शेअर भाऊ या 3700 रुपयाहून आला, आता आला आहे 3000 रुपयावर, घेऊ शकता तुम्ही, ठीक आहे. त्याच्यानंतर मार्केटमध्ये करेक्शन आला आहे, ठीक आहे, 15, 20, 22% करेक्शन असते, ते येतच असते. मग आता इथं, ठीक आहे, या बा भेल, भारत हेवी इलेक्ट्रिकल लिमिटेड, खतरनाक कंपनी आहे, भारत सरकारची कंपनी आहे. ह्या शेअर 340 रुपयाहून खाली उतरला आणि भाऊ आता डायरेक्ट ह्या भेलचा शेअर 185, 175 रुपयाच्या दरम्यान आहे, घ्या, ठीक आहे. त्याच्यानंतर CDSL 1104 रुपयाचा शेअर वर आला ह्या, ठीक आहे, या 1100 पेक्षा बी खाली उतरला. आता ह्या शेअर उतरलाय 2000पासून, म्हणजे डायरेक्ट 50 टक्क्यानं उतरलाय, ठीक आहे. 50 टक्क्यानं शेअर उतरणं म्हणजे लई मोठी गोष्ट झाली ना बे, ठीक आहे, 40-50 टक्क्यानं. मग त्याच्यानंतर कोल इंडिया, हे तर जबरदस्त कंपनी आहे. सगळ्या पॉवर प्लॅनले कोळसा पाहिजे, मग कोळसा कोण पुरवते? कोल इंडिया लिमिटेड, भारत सरकारची कंपनी. एक मुक्या अद्या यायनं, ठीक आहे, यायनं टेंडर तर घेतली, यायनं तर कोळशाच्या खदान घेतली आहे, पण ही मोठी कंपनी आहे भारत सरकारची. हिचा शेअर वाढणीच आहे. हिचा शेअर ह्या, ठीक आहे, 530 रुपयावरून 360 रुपयावर आला आहे, तो घेऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर, ठीक आहे, हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड, ह्या बी शेअर 3000वरून गपकन खाली गेला आहे, 2100वर आला आहे, 33 टक्क्यानं फ्लक्च्युएशन आहे हिंदुस्तान युनिलिव्हर मध्ये, ठीक आहे. IRFC खतरनाक कंपनी आहे, हिचा शेअर पहा, हिची शेअर प्राइस सरळ इथून घसरली आहे 220 रुपयावरून 111 रुपयावर. ह्या घ्या ना भाऊ, एवढे चांगले चांगले शेअर आहे आणि तुम्ही शेअर घेत नाही, ठीक आहे, घ्या.
पण अभ्यास करून घ्या. मी म्हणतो म्हणून नका घेऊ. तुमचा कष्टाचा पैसा हरामाचा नाही. शेअर मार्केटमध्ये थोडीफार रिस्क असते. आज शेअर घेतला, 4-5 रुपयांनी पडला, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. मी आता इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचे 1200 शेअर घेतले आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर याचे घेतले आहे आपल्या इंडियन रेल्वे फायनान्शियल कॉर्पोरेशनचे 1000 शेअर. ठीक आहे. आता ते तो 5 रुपयात मायनस गेले, मी 5,000 गड्ड्यात आहे. मला माहित आहे वाढणारच आहे, मी अजून त्याच्यात काही टाकून देईन. ठीक आहे. पहिले 10-20 घ्या, पहिले 10-20 घेऊन पहिले चेक करा शेअर मार्केट. आता इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचा सस्ता शेअर आहे, ठीक आहे, 110, 120 रुपयाचा, 125 रुपयाचा तो घ्या ना. 10-10 शेअर घ्या. भेल, सेल, गेल, CDSLचे थोडे थोडे पैसे इन्व्हेस्ट करा. 1 लाख रुपये घ्या. ठीक आहे. तीन चार मी सांगतो त्या कंपन्यात टाका. एक एक दोन दोनच घ्या. आता शेअर पडून आहे ना, तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे तर अनुभवातून शिका. मी असं नाही म्हणून राहिलो एका दमानं लाखो टाका आणि करोडो टाका. आणि तसे आपण भिकारचोट माणसं आहे, थोडे थोडे बचत करतो, थोडे थोडे पैसे टाका. ठीक आहे. मल्टी कम्युनिटी एक्सचेंज 7,000चा शेअर भाऊ 4,000वर येऊन टकून आहे ह्या. ठीक आहे. ह्या घ्या ना, ह्या खतरनाक शेअर आहे, ह्या वाढणारच आहे. त्याच्यानंतर steel authority of India, sale. ठीक आहे. सेलचा शेअर ह्या आता भाऊ 170 रुपयावरून 100 रुपयाच्या घरात आला आहे. या TCS, ठीक आहे, TCS, Tata consultancy services, ह्या शेअर 4,500हून, ठीक आहे, म्हणजे 4,600 वरून ह्या शेअर 3,400 वर आला आहे. ठीक आहे. 1,500-2 हजाराचं करेक्शन आहे त्याच्यात. असे चांगले शेअर घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर टाटा केमिकल आहे. टाटा केमिकल उतरला आहे. टाटा केमिकलची मार्केट कॅप वगैरे कमी आहे, पण घेऊ शकता. मिड कॅप कंपनी आहे. ठीक आहे. या बाकीच्या कंपन्या मी तुम्हाला ह्या लार्ज कॅप सांगून राहिलो. ह्या लार्ज लार्ज कॅप कंपन्या प्रॉफिट देते म्हणजे देते. ठीक आहे. हे दोन, ठीक आहे, 2,000 रुपयावरून 1,700 रुपयावर आलाय निफ्टी. ठीक आहे. बरेच दिवस, ठीक आहे, बरेच दिवस जे मार्केट होतं सॉफ्टवेअर इंडस्ट्रीचं ते डाऊन होतं. खूप दिवस झाले उचललंच नव्हतं. आता उचललं, थोडंसं पडलं. पेडीलाईट. मग आता तुम्ही फेविकॉल, फेविकॉल आहे का नाही, ते याले याले का, ठीक आहे, फेविकॉलले गिबिकॉलले कुठं मार्केटमध्ये कॉम्पिटिटर आहे बे? पेंटले कॉम्पिटिटर आले, पेंटले लागन तेवढे. एशियन पेंट, एशियन पेंटले कॉम्पिटिटर आला. ठीक आहे. दुनियाभराचे कॉम्पिटिटर आहे. बिर्लावाल्यानं आणला. ठीक आहे. त्याच्यानंतर ते <clears throat> कोणता पेंट आहे, अजून अनेक पेंट आहे, पेंटवाल्याले कॉम्पिटिटर आले. पण अजूनपर्यंत फर्निचरमध्ये फेविकॉलवाल्याची कंपनी जी आहे पेडीलाईट, याले साल्याले तोड नाही आला, म्हणून हे वाढूनच राहिले. तर ते आता पडली आहे 3,400 वरून 2,681, म्हणजे 2,600च्या घरात आली आहे, 650च्या घरात तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. पण अभ्यास करा. ठीक आहे. विदाऊट अभ्यास करून कोणत्याही कंपनीचे शेअर घेऊ नका, एवढंच माझं म्हणणं आहे. ठीक आहे. मग त्याच्यानंतर हे सगळे तुम्हाला त्याच्यासाठी सांगून राहिलो का हे अभ्यास केल्याशिवाय घ्यायचे नाही. विदाऊट अभ्यासानं कोणी सांगितले म्हणून तसे शेअर घेऊ नका. शेअर मार्केटमध्ये चा नियम आहे, मार्केट पडलं का शेअर घ्यायचे. मार्केट चढत असताना, हाय बूम जात असताना काही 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 ब्रँडेड कंपन्याचे शेअर डाऊन जाते, ते घ्यायचे. ऑफ चालले रप्प रप्पन, त्याच्यात आपण घेत आहेत, आपण गड्ड्यात जाऊ शकतो. तिथून मार्केट रिव्हर्स आलं तर मग मायनस लॉसमध्ये जाते. ठीक आहे. आता तसंच झालं, ज्यानं या 2-4 महिन्यात अकाउंट काढलं आणि त्यानं जर शेअर घेतले असेल, तो गड्ड्यात आहे, तर तो लोकांना सांगते बेकार आहे, मी लॉसमध्ये आहे. आपण वाढन थोडासा धीर धर, चांगले ब्रँडेड शेअर घ्यायचे, भिकारचोट शेअर घ्यायचे नाही. मी हे 10 वेळा सांगून राहिलो. त्याच्यानंतर डॉक्टर रेड्डी आहे, सन फार्मा आहे, ठीक आहे, हे मेडिकलचे आहे, वेगवेगळ्या क्षेत्रातले शेअर घ्या. ठीक आहे. आणि अनेक व्हिडिओ टाकले आहे, खालतं लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, आपल्या युट्यूबच्या व्हिडिओमध्ये पहा. डॉक्टर रेड्डीचा शेअर आलाय 1400 रुपयावरून 1100 रुपयावर. सनफार्माचा शेअर आलाय, ठीक आहे, सरळ 1800 रुपयावरून 1500 रुपयावर. <coughs> ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, ह्या शेअर आलाय आर्मचा, सरळ 1800 रुपयावर 900, 50%चं करेक्शन आहे याच्यात. ठीक आहे. कंपन्या पहा, पहिले अभ्यास करा. ठीक आहे. त्याच्यानंतर अदानी, ठीक आहे, अदानीचा शेअर पडला आहे, तर याच्यात मी तर म्हणतो याच्यात तुम्ही जाऊ नका. अदानी बकवास माल आहे साला, कवा गड्ड्यात नेईन काही सांगता येत नाही. अदानी पोर्ट आहे, अदानी ग्रीन आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, ह्या एक आहे M&M, ठीक आहे. अशा अनेक कंपन्या आहे. ठीक आहे. अदानी ग्रीन पडू नये आता. ठीक आहे. 2000हून 804, 60 टक्क्यानं शेअर पडला. ठीक आहे. ह्या शेअर पहा, अदानी पोर्ट, ठीक आहे. अदानी पोर्टचा शेअर हा 1600 रुपयाहून 1000 रुपयावर आला आहे. तर अदानीनं भारताचे पोर्ट घेतले आहे आणि स्वतः पोर्ट डेव्हलप केले आणि तिथून एक्सपोर्ट इम्पोर्ट करते, त्याच्या शेअरची प्राइस आहे. ठीक आहे. असे अनेक शेअर तुम्हाला पाहायला भेटन. ठीक आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, झोमॅटो, झोमॅटोच्या वाटी जाऊ नका असं माझं म्हणणं आहे. ठीक आहे. काहून वाटी जाऊ नका? तर ठीक आहे, झोमॅटो घ्या, पण आता झोमॅटो सध्या ठीक आहे लय दूर गेला होता. झोमॅटो 300वर गेला, आता 222वर वापस आलाय. ठीक आहे. झोमॅटो म्या 56 रुपयाला घेतला होता आणि तिथून आता इथं गेला आहे. तर म्या ठीक आहे 56 वर गेला आणि 200च्या तेवढ्यात विकला होता. ठीक आहे. मला वाटलं बा अजून वाढणार नाही. ठीक आहे. तसे कवा कवा बूम चालले जाते. याच्यात इन्व्हेस्ट केली आहे फॉरेनच्या कंपनीनं झोमॅटोमध्ये आणि त्याच्यामुळे त्याच्या शेअरची प्राइस वाढली. त्याच्यानंतर मदरसन, ठीक आहे, खतरनाक कंपनी आहे मदरसन. ठीक आहे. मदरसनचा शेअर सुद्धा पडलेला आहे. ठीक आहे. मग आता त्याच्यानंतर ऑलेक्ट्रा ग्रीन नावाची कंपनी आहे, जे बसा बनवते, पण ज्या बसा बॅटरीवर चालते. ठीक आहे. कारण आता बॅटरीचा जमाना आहे. ज्या कंपनी बॅटरी बनवते, ठीक आहे, त्या कंपन्याचे शेअर घ्या. ज्या कंपन्या सेमीकंडक्टर बनवते त्या घ्या. ठीक आहे. आता याचा शेअर ह्या 210 रुपयावरून सीधा अर्ध्या किमतीवर आला आहे, 110. ठीक आहे. रिलायन्स इंडस्ट्रीचा शेअर 1700 रुपयावर, 1600 रुपयावरून या 1150 रुपयावर आला आहे. असे अनेक शेअर, ठीक आहे. दीपक नायट्रेट आहे, या दीपक नायट्रेटचा शेअर पहा. ठीक आहे. दीपक नायट्रेटचा शेअर, ठीक आहे, ए भाऊ, दीपक नायट्रेटचा शेअर इथून खाली आलाय डायरेक्ट 3200 वरून 1800.
ठीक आहे, तर चांगले शेअर घ्या, जे शेअर तुम्हाला प्रॉफिट देईल. SBIचे शेअर आहे, HDFCI life आहे, HDFCI, ठीक आहे, HDFCI bank आहे, त्याच्यानंतर ICI providential fund आहे, ICICI life आहे, ICICI bank आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला अजून पाहायचे आहे तर अजून जनरल इन्शुरन्समधल्या कंपन्या आहे, अनेक कंपन्या आहे, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या आहे ज्या काम करते. लार्ज कॅप म्हणजे खूप मार्केट कॅप आहे, चांगलं प्रॉफिट देतात, व्यवस्थित प्रॉफिट देतात, फार कमी गड्ड्यात जातात. ठीक आहे, नेहमीच प्रॉफिटमध्ये असतात, पण त्याचं प्रॉफिट जे आहे ते असं सायमल्टेनियसली असं ग्रोथ करते. ठीक आहे, आणि मिड कॅपचं प्रॉफिट असं ग्रोथ करते, लार्ज कॅपचं प्रॉफिट असं ग्रोथ करते, लार्ज कॅप गप्पन गड्ड्यात जाते. हे गड्ड्यात जाते तर हे तशीच गड्ड्यात जाते, हे गड्ड्यात जाताना थोडंसं अशी गड्ड्यात जाते. गड्ड्यात जायचं हिचं प्रमाण फार कमी असते, हिचं त्याच्याहून कमी असते आणि हिचं गप्पन गड्ड्यात जाते. हे ठीक आहे, तुम्हाला ग्राफ दिसताना तुम्हाला ग्राफ असे दिसन, हे जे कंपनी आहे हे लार्ज कॅप आहे, ठीक आहे, हे मिड कॅप आहे आणि हे स्मॉल कॅप आहे. स्मॉल कॅप वाढते फास्ट आणि गड्ड्यात बी फास्ट जाते, म्हणून स्मॉल कॅपच्या कंपन्या थोडंसं विचारपूर्वक घ्यायच्या. एकाच कंपनीत फार पैसे टाकायचे नाही, व्हर्सॅटाईल आपला पोर्टफोलिओ ठेवायचा. फार्मास्युटिकलच्या कंपन्या, ठीक आहे, पेंटमधल्या एक दोन कंपन्या, किंवा मग नाही घ्यायच्या पेंट, तुम्हाला रिस्क वाटते तर स्टीलमधल्या कंपन्या, ठीक आहे, त्याच्यानंतर ॲग्रिकल्चरमधल्या कंपन्या, त्याच्यानंतर आपल्याला जर पाहायच्या आहे बँकिंगमधल्या कंपन्या, ठीक आहे, लाईफ इन्शुरन्समधल्या कंपन्या, सॉफ्टवेअरमधल्या कंपन्या, खूप सारे सेक्टर आहे. ठीक आहे, प्रत्येक सेक्टरच्या, ठीक आहे, वेगवेगळ्या कंपन्या आहे ज्या नॅशनल स्टॉक एक्सचेंजमध्ये आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये, ठीक आहे, रजिस्टर्ड आहे. त्याचे शेअर घ्या, त्याचा मागच्या 5 वर्षाचा, ठीक आहे, आराखडा पहा, त्याचं, ठीक आहे, ॲन्युअल रिपोर्ट पहा, ठीक आहे, त्याचे ॲन्युअल रिपोर्टमध्ये प्रॉफिट आहे का, त्या गड्ड्यात आहे का, ठीक आहे, त्याच्यात कर्जबाजारी आहे का, प्रमोटरचं प्रमाण किती आहे, सगळे तुम्हाला त्या अँजल वनच्या ॲप्समध्ये दिसते. ठीक आहे, त्याच्यानंतर गुगलवरून तुम्ही त्याची, ठीक आहे, PDF सुद्धा मागच्या वर्षाची डाउनलोड करू शकता का मागच्या वर्षीचं टर्नओव्हर किती होतं, नुकसान किती झालं, कर्ज किती आहे या कंपनीवर, सगळं सगळं याच्यावरून सुद्धा तुम्ही शेअर घेऊ शकता. शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा याचे अनेक व्हिडिओ टाकले आहे, पुन्हा काही व्हिडिओ मी घेऊन येईन. हा व्हिडिओ कसा वाटला सांगा. मला माझं म्हणणं आहे का आर्थिक साक्षरता वाढली पाहिजे, गोरगरीब शेतकरी कष्टकऱ्याच्या पोरानं शेअर मार्केटमध्ये पैसे टाकले पाहिजे आणि तो या वेळेस जर आला अशा मार्केट पडलेल्या वेळेस तर त्याला नेहमीच फायदा होते. काहीच नका करू, 5-5 शेअर घ्या, 100 रुपयाचा शेअर आहे तर 10-10 शेअर घ्या, 20-20 शेअर घ्या आणि थोडंसं खेळणं चालू करा. शेअर मार्केटमध्ये शेअर घेणं चालू करा.
ठीक आहे, शेअर मार्केटमध्ये लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटचे डॉन बना. ठीक आहे, चीप धंदा करायचा नाही. नाही समजत तर मग म्युच्युअल फंड काढा आणि खुश राहा. तुमचे पैसे म्युच्युअल फंडची कंपनी घेते आणि त्यातले तज्ज्ञ लोक अनेक शेअर मार्केटच्या चांगल्या कंपन्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करते आणि तुम्हाला प्रॉफिट मिळवून देते. ठीक आहे, त्याचा धंदाच तो आहे. पण म्युच्युअल फंड ही मीडिएटर संस्था आहे. तुम्हाला शेअर मार्केट समजत नाही तर म्युच्युअल फंड काढा. त्याच एंजल वनच्या ॲप्समध्ये म्युच्युअल फंडचा ऑप्शन आहे. तिथून तुम्हाला, ठीक आहे, कम्पॅरिझन मध्ये पाहता येते का कोणती कंपनी मागच्या 3 वर्षात किती तुम्हाला रिटर्न देत आहे. जे कंपनी चांगला रिटर्न देते त्या कंपनीचे म्युच्युअल फंड घ्या आणि सुखात राहा. पैसे बचत करा, तुमच्या पोराच्या भवितव्यासाठी कामी येईल. ठीक आहे, मी सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा. व्हिडिओ आवडला तर ह्या व्हिडिओ सर्वाले शेअर करा, आपल्या नातेवाईकाले वगैरे, जेणेकरून सगळ्यांना या शेअर मार्केटची माहिती भेटेल. आणि पुन्हा एकदा होळीच्या खूप खूप शुभेच्छा. या होळीच्या, ठीक आहे, वातावरणात तुम्हाला तुमच्या घरी, ठीक आहे, रंगासारखी पैशाची उधळण तुमच्या घरी हो, एवढीच मी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.